उटणं, आज उटणं आंघोळी, सुगंधित उटणे. इकडे बघा, धनश्रीची फायनली रांगोळी कंप्लीट. हॅलो गाईज, तर कसे आहात सर्व? तर गाईज, आपली दिवाळी चालू झालेली आहे. सर्वांनाच माहिती आहे, मागचा पण ब्लॉग बघितला माझा, म्हणजे सर्वांचीच दिवाळी चालू झालेली आहे, माझीच नाही, सर्वांचीच चालू झालेली आहे. तर आज आहे नरक चतुर्दशी. तर आता सकाळी मी उठलो होतो लवकर, त्यासाठी मी लवकर उठून पहिला गेलो केस वगैरे कापायला. मला केस कापायची होती, दाढी वगैरे जरा कमी करून आलो, शेप वगैरे देऊन आलो. आत्ताच आलो जस्ट, तोंडाला टायमाला केस पण दिसत असतील. आलो आणि डायरेक्ट ब्लॉग स्टार्ट केला. तर चला आता घेऊ आज मस्त उटणं वगैरे लावून आंघोळी आहे सर्वांचीच आज झाली. मला वाटतं उद्या पण वाटतं, उद्या पण असतं वाटतं का, मला पण नाही नक्की माहिती, पण आज तर आहे उटणं लावून वगैरे आंघोळी. तर आता होतो मी फ्रेश वगैरे. बाबूची पण आता तयारी करायची आहे, बाबूचा पण अभ्यंग स्नान करून घ्यायचं आहे. आणि धनश्रीने तर तयारी चालू केलेली आहे तिकडं, आणि तिने आज मस्त आज पण रांगोळी काढलेली आहे. बघा, तुम्हाला दाखवतो, हे बघा. आणि बाबूनी फुलं टाकली आहे लगेच. फुलं घेतलं का लगेच तो चुस करायला सुरुवात करते. बघा, मस्त अशी रांगोळी काढलेली आहे. हे बघा, ती हल्ली तिचं ते काय बोलतात ते रांगोळी पॅचेस का नाही लावत काय माहिती. मम्मी पण मस्त बघा चाय वगैरे पिऊन मस्तपैकी. आताच मम्मीचा नाश्ता झालेला आहे आपला, देवपूजा पण झालेली आहे, ते अगरबत्ती वगैरे लागलेली आहे. पप्पांच्या फोटोला पण दिवा वगैरे पेटवलेला आहे, बघू शकता. आणि बघा इथं घेतलेली आहे आता तयारी करायला मम्मीनी, सॉरी धनश्रीने घेतलेली आहे तयारी करायला, म्हटलं मम्मीनी. आधी काय बोलतात आपलं ताट वगैरे सजवलेलं आहे सर्व. बाबूचं थोडासा एक व्हिडिओ शूट पण करायचं आहे आम्हाला, त्याच्यासाठी तो ताट वगैरे सजवलेला आहे. त्याच्या आता उटणं वगैरे घेऊन त्याचे एक छोटे मुलांची बरीच म्हणजे हल्ली ट्रेंडिंगला चालू आहे व्हिडिओ, ती व्हिडिओ घेतलेली बनवायला घ्यायची म्हणजे. तर चला बघू आता हिचं पण काय चाललंय आतमध्ये. अरे बाबू, तो पळाला लगेच रुद्रांश बघून. आता हिचं पण चालू झालेलं आहे बघा, हिने पण घेतलं आता उटणं, उटणं हे करायला घेतलंय बघा. कोणची पहिले, बाबूची का? हा बघा, धनश्रीची पण तयारी झालेली आहे, पण अजून नाही झाली वाटतं. साडी वगैरे मस्त आहे की बघा आज धनश्रीची. आणि ह्यो घेतलं आता बाबूची तयारी. आणि ह्यो खोबरा, खोबरा पण लावतो आम्ही डोक्यामध्ये, त्याचा बनवलेला आहे तो खोबऱ्याचा काय करतात तो रस. आणि ह्यो उटणा. तर चला आता घेतो मी पण फ्रेश होतो आणि नंतर भेटतो तुम्हाला.
तर आता इथं बघा, बाबूची आंघोळीची जी आम्हाला व्हिडिओ शूट करायची आहे त्याची आता तयारी चालू झालेली आहे. आता इथे आरती वगैरे आम्ही सजवलेली आहे. धनश्रीची पण तयारी झालेली आहे. इकडे बघा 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 बघा. <laughs> धनश्रीने घेतले सजावट करायला, पाट वगैरे घेतले आणि बाबूला वेगळीच मजा आलेली आहे. बाबू काय बोलतो बाबू? आणि बाई अशी फुलं भेटली ना याला का नुसतं चुसकरील फुलं सगळी. बघा अशी सगळी चुसकरून टाकेल सगळी इकडं. आणि मम्मीने पण घेतली. आणि हे बघा, ही झाडांची मुलं इथं जी जुनी झाडं होती आमची, ती आता ही मुलं अशी पेटवायला घेतली आणि ती निघत नाही ना लगेच. ते उठली का रोज तीच कामं. नाही याचं बघा आता घेतलं यांनी फुल ना लागला मस्ती करायला. बाबू देव म्यावाली, ती बघ म्यावाली, हे बघ ही बघ ही बघ ही बघ म्यावाली. चावल बघ मागं तुझे माग. <laughs> चले लवकर आपण ऐ आंघोळी करायला चल,
बापरे, नाही मग माझ्या कवरा चटका लागला तर लगेच बरा जाईल ना.
आंघोळी करायला चल. कानाची लासलेली हे बघा मम्मीचे कसं चटका लागला ना तेलाचं.
तेलाचा तेल उरला.
काम म्हणून असती करायची या ना, घाईची कामं असते त्यांची, काय बोलायचा. बाबू चल रे. इथं घेतले आता बाबूच्या आंघोळीचा पाणी बाहेर, आंघोळीला बाहेर घेतले त्याला मस्त. त्याच्यानंतर दूध वगैरे टाकलेलं आहे, गुलाबाची फुलं. शूटसाठी काय काय करायला लागतं काहीच हा काय आहे म्हणजे आता बोलायचा ना काय ठेवायचा असा कामच. लहान पोरांची हाऊस माऊस काय बोलते बरोबर.
आठवण.
इथं आलेला आमच्याकडे आरशू बँड, आरशू बँड वाजून दाखव आपलं कसं जरा एक ढामढूक टिकरे. अरे वाजव झे आणखी होत. बाबू चला आता यांना आंघोळ कोण करेल बाबू? हा याच्यात आंघोळी कोण करेल? तू करशील? अरे वा. अरे दूध आला ना त्याच्यात, दूध टाकला.
आता बंद कर.
हा शेंबड्या बड्ड्या बघ. चला आता घेऊ आई त्याची आता आंघोळी ना शूट वगैरे करून. तर गाईज आता घेतलेला माझ्या उठणं लावायला, बाबूचा तर लावून झालेला आहे. हे बघा आंघोळ पण झाली, रेडी झाला बाबू. बाबूच्याकडे दाखव जरा. तिकडे बघ दादाच्याकडे बघ, दादाच्याकडे.
बाबू.
बाबूची तयारी पण झालेली आहे. आता इथं माझं चालू आहे उठणा लावायचा प्रोग्राम, मग नंतर लगेच आंघोळी. उठणा लावून घेऊ आता आपण. चल पटकन हाताना ते पटापट असं उचलतं. उटण आज उटण आंघोळी, सुगंधित उटणे. फक्त आम्ही मोती साबण नाही आणली.
तर गाईज आता जस्ट आंघोळ वगैरे झाली मस्तपैकी, फ्रेश वगैरे झालो दोघा पण. तिने पण बाबूची वगैरे आंघोळ केली या अगोदर, ते तुम्हाला दाखवलंच मी. त्याची व्हिडिओ शूट करायची होती पण सगळे व्हिडिओचा वाटोळ लावला बाबूने आमचे, कारण की नुसता रड होता, नुसता रड होता, काहीच करून नव्हता ते. आता बनवायची जशी बनवली बघू आता कशी होतं. आणि ती व्हिडिओ आपली जाणार इंस्टाग्रामला, कारण की यूट्यूबला नाही टाकू शकत ना, तर कॉपीराईट वगैरे लागेल. तर ती इंस्टाग्रामच्या आयडीला टाकणार होतो आम्ही ती व्हिडिओ.
नाही लागलं तर युट्यूबला पण टाकू.
हां, जर कॉपीराईट नसेल तर मग यूट्यूबला पण टाकणार आम्ही शॉर्ट्स व्हिडिओ ती, नाहीतर मग इंस्टाग्रामलाच टाकणार. तर चला आता फ्रेश वगैरे झालो, आता मस्त जेवून वगैरे घेऊ. मला जायचं लगेच थोडा बाहेर आणि हिचंही आटपून घेल आणि मग करतील जरा आराम, कारण की डबल संध्याकाळी आपली कामं काय असतील ती चालू होणारच. तर चला भेटूया आपण आता दुपारनंतर, आफ्टरनून नंतर भेटू इव्हनिंगला. आता गुड इव्हनिंग गाईज. तर इव्हनिंग झालेली आहे. दुपारी मस्त की एक झोप घेतली, आराम केला तिघावी पण. बाबूचा पण चेहरा बघू शकता तुम्ही, झोपणशीच उठले आणि त्याला उठल्यावर लागत लागतात फटांगऱ्या, नुसता गोंगाट भरता त्या फटांगऱ्या फटांगऱ्या फटांगऱ्या. हो बाबू, फटाके पाहिजे. तर आता काही इव्हनिंग झालेली आहे, घेतलं मी मस्त चाय फलार आहे बघा इथे घेतलं चाय मिनी आणि घेतलं आपला घरातलाच फलार सर्व बनवलेला आहे धनश्रीनी. पण धनश्री काहीच खात नाही, <laughs> बनवतो सगळा फलाराचा ना, खात काहीच नाही. तर चला आता घेतो मी जरा चाय वगैरे पिऊन आणि फलार खाऊन. जा ना त्याला आता बघा इथं दिले ना त्याला फटांगरे बघा, ते त्यांनी फोडले नाही, इथं ठेवले दिसतं का पॉपअप, ते अँग्री बर्ड्स बोलतात त्यांना. हां, तर त्याच्या वाटतं चावली मुंगली. कुठे चावली बाबू मुंगली? <laughs> त्याचे चावल्याला मुंगली आले फटांगऱ्या टाकून डायरेक्ट तो. चला आता घेतो मी नाश्ता करून मस्त चाय वगैरे पितो आता. धनश्रीने घेतलेली मस्त आता रांगोळी बनवायला. तिचा योच टाईम असतो संध्याकाळची रांगोळी बनवत होती. तुम्हाला तर जराशी दाखवतो मी नंतर रेडी झाल्यावर बघा. ही बघा आता अशी रांगोळी घेतली तिने काढायला. आणि बाबू काय करतो बाबू? खेळतो. ओके. मम्मी पण बसली तशी. मम्मी जल्दी कोंबडी बघायला. आमच्या कोंबड्या असतात ना घरात, धरा धर शेंगल्या ना बस झाल्या त्या कोंबड्या, काही नका बरं ठेवू, नुसतीच घाण असते ती कोंबड्यांची. हे बघा आता धनश्रीची रांगोळी जवळजवळ रेडी व्हायला आलेली पण आहे. रेडी झाल्यावर तुम्हाला दाखवीलच आता. तर चला आता मी पण थोडा बाबूजी सोबत खेळतो, त्याला देतो आता ते परत अँग्री बर्ड्स. अँग्री बर्ड्स देतो त्याला आता थोडेसे वाजवायला परत.
ए ए ए रुद्रांश.
हे बघा मस्ती नुसता पालत इकडे तिकडे इकडे तिकडे पालत का. बाबू पाहिजेत का तुला फटाके? पाहिजेत? वाजवशील? तोंड का धावाचा? हा,
पाणी नाही लावून देत तोंडाला तरी लाव.
पावडर वगैरे कधी लावायची?
दिवाळी आली तर तयारी नाही केली त्याने नीट.
बघ ना, एक दिवस पण.
नाही तर आंघोळ केल्यावर पहिली तयारी.
चला, आता त्याला देतो जरा थोडेसे फटाके वाजवायला परत. भरपूर आणले ना त्याला मी, दोन बॉक्स आणले ना त्यासाठी. बरं वाजू दे, जेवढं वाजवेल तेवढं वाजू दे बरं.
दगडी लोक पटा इकडे पट्टीत आहे. आली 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 ना परली आणि जायला परली दिवाळी.
वाजव दुसरा, जा दुसरा वाजव. हा, घे त्याच्यातून. हा.
जाम डेंजर.
बाबा आली दिवाळी. आली दिवाळी. आली दिवाळी.
हा, हे बघा गाईज, आता परत लगेच दुसरा घेतला. आता जस्ट निघून वाजवलं, लगेच दुसरा. आणि इकडे बघा, धनश्रीची फायनली रांगोली कंप्लीट. बाहेरची लाईट लावू का रे? तेव्हा जरा मस्त दिसेल ना. हे बघा, हे बघा, रांगोली कशी काढले धनश्रीनी. पंती काढलेली आहे, पंतीच ना? आणि खूपच सुंदर बघा कशी काढले बघा, हॅप्पी दिवाळी आणि पंती काढलेली आहे. खूप सुंदर, लगेच अर्धे तासामध्ये काढलेली आहे रांगोळी. तरी मला ना नंतर त्याच्यानं एक पंती ठेवलं की नंतर आता पंत्या लावशील ना बाहेर?
हा. इथं ठेवीन ना, इथं इथं.
बाहेर पंत्या लावशील तेव्हा तिथं कुठं? हा, तिथं मधोमध. बघा कसा आर्ट, फटाफट कसा आर्ट आर्ट. चला, आता मी घेतो जरा एक, मला व्हिडिओ एडिट करायची आहे, ती व्हिडिओ एडिट करून घेतो रुद्रांशी लगेच मी आता. तर गाईज, आता घेतलेल्या आहेत पंत्या लावायला आपल्या वटीवरती, घराच्या भोवती, म्हणजे आजूबाजूला सर्व इकडं. आणि परत एकदा आपण आणलेले ट्रेंडिंग ट्रेंडिंग आणलेली आहे, बघू शकता. हे बघा, यो आहे आपला पाण्यातले दिवे. आता तुम्ही बघता, आवरलं भरल्यांना त्याच्यावरतीच फक्त तेलाची थरी आहे, बाकी सगळं खाली पाणी, म्हणजे तेल बचाव. धनश्रीची आयडिया, तेल बचाव संघटना. <laughs> तेल बचाव संघटना आहे का? बाबू, तुझा काय आहे? काय आहे तुझा? तुझा काय आहे नाटक? काय आहे तुझा? या आणि एक नुसतं हरवले आला तर पाहिजे मोबाईल. कशाला पाहिजे मोबाईल तुला? कशाला पाहिजे? हा, हे बघ, आई गेली होती बघ, दिवा लावा. हे बघ, पंत्या लावतो बघ. हे बघा गाईज, आता इकडं समोरच्या बाजूला इथपर्यंत आपण लावत जातो. आता मम्मीने घेतलं ना लावायला या साईडला, आता तिथे कोपऱ्यावर लावेल आणि आपण इथं फ्रंटला लावतो. ते बघा, आता धनश्रीने अजून मस्त रांगोळीला केले, फुलांचा साईडून शेड दिलेला आहे. इथे एक लावायची ना पण याच्यान.
हे बघा, आपलं समोर एवढ्या पंत्या लागल्या जातात घराच्या समोर आणि मग लांबून बघायला मस्त नजारा वाटतो. तुम्हाला थोडासा लांबून दाखवतो मी कसं वाटतं ते बघायला. हे बघा आपल्या इथून, हे बघा असं बघायला भेटतं आपल्या घराचा नजारा. कसं एकदम भारी वाटतं बघा गाईज. ते दिवे लावल्यानंतर त्याच्यामुळे तो उजेड म्हणजे जरा एक युनिक वाटतं बघायला असा सर्व बाजूला असं लागलेलं असल्यावर. अजून तरी आता या आता ही धनश्री भेटवतं या ठेवल्यानंतर तर अजूनच जास्त युनिक पण वाटेल आणि भरून येईल सर्व. म्हणजे आपली वट्टी, खास करून ही वट्टी आपली जास्त भरून दिसते ही. आता ती लावल्यानंतर तुम्हाला मी दाखवतो बघा सगळं लावून झाल्यावर. बाबू इकडं
बाय तिकडे डॅडू बाय.
ए दादू.
आली दिवाळी
दिवाळी दिवाळी.
संपला.
बर.
हा मग मोठा आहे ना तो.
मग काय?
बाबू मजा आली? बाबू मजा आली कसा?
बावरे एकच कारीन होता ना.
<laughs> तर गाईज आता आम्ही स्टार्ट केलेली आहे आमची दिवाळी, म्हणजे फटाके वाजवायला सुरुवात केलेली आहे आम्ही. सर्वेशने बघा घेतले केले होतं चक्री. हे बघा इथे आम्ही एवढं आणलेलं आहे सर्व आजचा दिवसाचा स्टॉक वाजवायला सध्या. हे बघा चक्री पाऊस सगळं मिक्स आहे त्याच्यात.
ओय घास खाऊन.
अरे बाबा ते सगळे नीट वाजव. याला बॉक्स दिसलं तर माझी आली जास्त दिसलं तर.
मग
आणि यांनी धनश्रीने घेतले तिथं बाबूला जेवण भरवायला आहे बघा एकीकडं. अरे त्याने जाम या केलं तिथंशी ठेवलं. बाबू हे बघ इथं किती पडले नाही बघ, हे अख्खाला तसं तसं ठेवलं त्यांनी इथंशी. काय बोलायचं काय ना भेट की अजून.
घास का घास का. हे बघ बाबू.
हे लांब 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 लाव जरा, इथं नको स्पॉट बीट झालं हा लाव तिथंच.
आधी म्हणजे फुटत नाही रे.
मग हे बघ कसं बघ स्पीड. बाबू हे बघ काय चक्री. ये ये पाऊस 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 तो पाऊस बाजू ये तसं नको बसू बाबा. यो यो डेंजर आहे यो. ये कसा पाऊस बाबू?
पाऊस तरी पण
ये
बारकी चक्री बघून कशी किती.
याला काही वेगळीच मजा आली आता मस्तपैकी.
हा रे, इकडे तिकडे फेका.
ह्या चाकऱ्यांची मला उभी भीती वाटत स्पॉट होता. ये
उलट बारकी भारी फेकते.
चला काय आता घेतो फटांगडे वाजवायला मी पण. अरे उद्या पण
बघा आता हे लावतान फुलभाज्या. कलरफुल आहे का?
कलर कलरफुल वाला फुलभाज्या काही तो ते पेटायला टाइम घेतात रे.
कलरफुल फुलभाज्या. मग पेटला पेट.
ए आली दिवाळी आली दिवाळी.
हो हो लावा तोंडावर.
ए पडला. यारा यो.
दे इकडं.
बाबू, इकडे बघ.
मागे बघ, मागे बघ.
बाबू, इकडे बघ. पिलू.
मागे बघ, मागे बघ.
रुद्रांश.
ए, मागे बघ.
मम्मीकडे बघ, मम्मीकडे.
रुद्रांश, माझ्याकडे बघ.
ए, आली दिवाळी. ए, माझी पण घे रे.
घेते का? हा, असा व्हेरी गुड बॉय.
कारण का पळायला लगेच त्याला बघून. ये इकडे. ये बघ, ए, फुलभाजी लवकर ये, लवकर ये.
जावा आता, लाव काहीतरी.
विजले, लवकर ये, लवकर ये. ए, आता बुटला आरशुरी पटक्यान जात. मम्मी तिकडे बघ, मम्मी तिकडे. आली दिवाळी. बोल बोल बोल, गाणी बोल. आली दिवाळी, आली दिवाळी. तिकडे बघ ना वरती.
संपला.
काय आता सर्वेशने लावले ड्रोन. ड्रोन म्हणजे तो काय हेलिकॉप्टर तो काय आहे?
काय ड्रोन तो? अरे.
लांब पलो लगे तो तो बरावेत. पल पल पल. हे बघा, यो उरला. यो बघ, यो बघ, यो बघ, यो बघ, यो बघ. ये ए,
आयटम वसूल आहे.
एक नंबर काही डायरेक्ट वरती भिंगरी. बाबू, कसा कसा गेला वरती तो? बाबू तर फुल एन्जॉय करता हल्ली ना बाबू, फुल एन्जॉय. चला, आपला चालू आहे अजून पाऊस, चक्री, काही ना काही चालूच आहे गाईच. करतो आता एन्जॉय. आणि धनश्री बसले गपचूप.
नाकात गेले वास.
<laughs> कसला धुराचा मग जमाना घ्या. हा, वाच ना मग.
असं काही.
<laughs> हे बघ, हे बघ, घाबरला पाटांगरी वाजली तर लगेच. आता रुद्रांशने घेतल्या फुलभाज्या पेटवायला. त्याच्यासाठी काहीच मी जास्त एवढं फुलभाज्या आणल्या ना का, कारण की त्यालाच मला माहिती होतं त्याला मजा येईल या गोष्टीची. हा, पेटो पेटो पेटो.
ड्रोन लावू के?
थांब, नंतर लावतो.
बाबू, पेटला बघ.
हे बघ, पेटला. ये, अरे अरे, ये थांब. <laughs> Happy birthday to you.
Happy birthday बाबू. अजून एक भरला.
इकडं बघ, इकडं. आली दिवाळी.
हा. काय काय ला?
हे चक्री बघा काय जाता, मोठीवाली चक्री लावले, किती सर फिरत राहाल बघा आता. बघा बघा, स्पीड बघा.
ए धरले.
गाईज, हर्षदचं बघा. ये लांब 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 लांब. चटपटी चटपटी बघा ही. तशी ठेव, तिकडे ठेव. हा काय फिरवू नको. ए अरे बाबा, आमचे ना सगळे एकशे एक रायडर. आवरं खतरनाक प्लेअर आहे सगळं. यो बघा, हा 2.5 वर्षाचा पोऱ्या फुलभाज्या, नुसता फुलभाज्या. <laughs> बाबू, मजा का? संपला? अजून पाहिजे? हे बघा, सगळं फुलभाजी आणि वाजवायला घेतलं नाही बघा.
चल, आपण पाऊस वाजवू.
पेटवतो सगळे इथं काढून ठेवले आणि त्याला तोच वाजवतो सगळं. बाबू, पेटव. हे बघ, ए त्याला नको नाही पाऊस लावला. त्याला नको नाही. याच्यात पाऊस दिले, पाऊस नको लावला नाही त्याला. त्याच्या हातात फक्त फुलभाज्याच राहू दे.
माल पण वाजवायचे.
काय?
माल वाजवायचे.
कोणला? ते मालीच ना वाजवत आपल्या सगळ्या पुस्तक. काय बोलायचं आता? तर सर्वेश निघाला कागद पेटवायला घेतले. <laughs> अरे नको नको नको, आई शपथ, डेंजर असतो तर. चल फिरव आपला फुलभाज्या फिरव. हा, इकडे बघून, इकडे बघून. हा. तर गाईज, भरपूर फटांगरे वाजवल्या. कौशी फटांगरे वाजवी होतो. बाबूने पण जाम फटांगरे वाजवल्या. फटांगरे वाजवून दमलो, जेवलो, जेवून पण दमलो, पक्का जेवलो, काही भूक पण तशीच लागली ना. आता धनश्रीने घेतलेले आहेत हार बनवले आहे बघा इथंशी. बाबू बसले. याचं काम एकच असतं, म्हणून याची भीती तीच वाटतं का येऊ लगेच ती फुलाशी चुसकुराचं काम करते बघा. याला फुलं दिसली का लगेच चुस करतं. आणि हिने घेतल्या ना आता आवरे रातचे वाजलं बघा किती, 10:30 वाजल्या. 10:30 वाजता हिने घेतलं ना आता हार करायला, कारण की बोलतो सकाळच्या मग दुसरी घाई असतं कामांची. आणि मम्मीनी पण बनवलं काहीच असं नाही, मम्मी पण कधीपासून बसली ना, मम्मीनी बनवलेले आहे बघा. लगेच दारकशी लावलं पण मम्मीनी. सकाळचे लावायचं तो हातात लावून घेतलं मम्मीनी पटक्यान. तर चला गाईज, आपण हा ब्लॉग आता इथेच एंड करूया. आपण मस्त की खूप एन्जॉय केला या ब्लॉगमध्ये. तुम्हाला पण जर हा आमचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. आणि आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि सबस्क्राईब करा गाईज.
बाबू बस ना. ही घे तुला, ही घे तुला.
आपण आता लवकरच 1Kच्या जवळ पोहोचणार आहोत, तर सबस्क्राईब करा आणि सर्वांना शेअरसुद्धा करा आपले व्हिडिओ. आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
त्याच्यात तिथं.
तोपर्यंत बाय बाय.